महाराष्ट्रातील मराठी साहित्याच्या सामाजिक सांस्कृतिक इतिहासातील व ज्ञान चळवळीतील सुवर्णाक्षरांनी लिहिले गेलेले नाव म्हणजे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. आपल्या साहित्य सेवेद्वारे मराठी साहित्याचा अवकाश जागतिक पातळीवर नेण्याचे आणि मराठी साहित्याची पताका एकोणीसशे पन्नासच्या दशकापासूनच आंतरराष्ट्रीय स्तरावर दिमाखात फडकवण्याचे महत्तम राष्ट्रीय योगदान देणाऱ्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना त्यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त सिन्नर शहरात युवा नेते उदय सांगळे, सिन्नरचे आमदार माणिकरावजी कोकाटे, उद्योजक अनिल सरवार, क्रांतिगुरुकू सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राजूजी कांबळे सर, प्रतिभा पूजन व बक्षीस वितरण आयोजक योगेश जाधव, अण्णाभाऊ साठे जयंती समिती अध्यक्ष विजय दोडके, जयंती समिती कार्याध्यक्ष संजय दोडके, दत्तात्रय अस्वले, गणेश अस्वले, ऋतिक दोडके, करण जाधव, भूषण अस्वले, काळूराम देडे, सतीश शेलार, संतोष भालेराव, दिनेश जाधव आदींच्या उपस्थितीत विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यावेळी श्रीमान श्रीनाम फाउंडेशन व राजरत्न बचत गट यांच्या विद्यमानाने रामनगर व पाटोळे येथील आश्रमशाळेत शालेय वस्तू व खाऊचे वाटप करण्यात आले. एकशे आठ ॲम्ब्युलन्सचे रतन सोनवणे, श्रद्धा वरपे, गणेश चिरके यांचा सत्कार करण्यात आला. ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर राहुल शिरसाट, शरद शिरसाट, सचिन सोनवणे यांचाही सन्मान करण्यात आला. त्यानंतर दहावी बारावीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक साळवे सर यांनी केले, तर संध्याकाळी वावीवेस येथे भव्य दिव्य साऊंड आणि लाईट शोचा सर्व सिन्नरकरांनी आनंद घेतला.
आज साहित्य सम्राट, साहित्यरत्न, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सवानिमित्त आम्ही सर्वजण एकत्र येऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतींना अभिवादन या ठिकाणी केलेलं आहे. आणि गेले तीन दिवस एक ऑगस्ट पासून संपूर्ण सिन्नर शहर, संपूर्ण तालुका आम्ही अनेक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केले. विविध वक्तृत्व स्पर्धा असेल, मिरवणूक असेल, अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमांचं पूजन असेल, काही ठिकाणी व्याख्यानं असेल, असे अनेक कार्यक्रम या ठिकाणी आपल्या जयंती उत्सव समितीच्या वतीने सादर करण्यात आलेले आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर आहे, आमचे कांबळे सर असतील, योगेश भाऊ असतील, रवी भाऊ असेल आणि हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती समितीच्या वतीने आपल्या सर्व नागरिकांना, माता भगिनींना शुभेच्छा देतो. आणि अण्णाभाऊ साठेंनी जे कार्य केलंय, दीड दिवस शाळेत गेलेली एक व्यक्ती संपूर्ण जगाला हेवा वाटेल इतकं मोठं साहित्य त्यांनी निर्माण केलं आणि हा माणूस आपल्या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आला, हा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. नुसता महाराष्ट्राने तर नाही तर रशियासारख्या, मॉस्को सारख्या शहरांनी देखील त्यांचा गौरव केला, त्यांचं स्मारक उभं राहतंय, हा निश्चितपणानं आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. परंतु यावेळेस एक खंत देखील या ठिकाणी व्यक्त केली पाहिजे की परदेशात अण्णाभाऊ साठेंचं स्मारक झालं, परंतु आपल्या सिन्नर शहरामध्ये त्यांचं स्मारक झालं नाही. ही खंत आमच्या सगळ्या अण्णाभाऊ साठेंवर प्रेम करणाऱ्या सर्वांवर आहे. निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये या स्मारकासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करूया. मी पुनश्च एकदा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सवानिमित्त शुभेच्छा देतो.
भारतीय साहित्य व्यवहाराचा एकोणीसशे पन्नासच्या दशकातील व्याप्तीचा विचार करता आशिया खंडातील पहिले नोबेल पारितोषिक विजेते रवींद्रनाथ टागोर, मुल्कराज आनंद, राजा राव आदी साहित्यरत्नांनी आपल्या दर्जेदार इंग्रजी साहित्य निर्मितीद्वारे भारतीय साहित्याची पाश्चात्य जगात ओळख दृढ केली होती. परंतु एखाद्या प्रादेशिक भाषेतून लेखन करणाऱ्या लेखकाचे साहित्य इतर भारतीय भाषांमध्ये किंवा जागतिक परकीय भाषांमध्ये भाषांतरित होणे ही त्या साहित्यकारांच्या आणि त्या प्रदेशाच्या सकस वैचारिक परंपराचा मोठा बहुमान म्हणावा लागेल, जो अण्णाभाऊ साठे यांच्या रूपाने महाराष्ट्राला मिळाला. एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे जन्मलेल्या अण्णाभाऊ साठे यांचे वाटेगाव ते मुंबई हे स्थलांतर रोजगार शोधातून झाले खरे, परंतु शाळा महाविद्यालयामधील कोणत्याही औपचारिक शिक्षणाची शिदोरी न मिळालेले अण्णाभाऊ साठे जीवनानुभवांच्या जोरावर व स्वज्ञानार्जन करून मराठी साहित्यातील नवतेचे निर्विवाद नवाब बनले. पस्तीस कादंबऱ्या, बावीस कथासंग्रह, तीन नाटक, एक प्रवास वर्णन, तेरा लोकनाट्य, दहा पोवाडे असे एकूण ब्याण्णव अचंबित करणारे साहित्याविष्कार अण्णाभाऊंनी निर्माण केले. जाती विषमता, वर्गीय विषमता आणि आर्थिक विषमतेची झळ स्वतः भोगले असल्याने ग्रामीण व नागर जीवनाच्या स्वानुभवातून यथार्थ चित्रण केले. एकोणीसशे एकसष्ट साली अण्णाभाऊंना रशियातील इको सो सोव्हिएत कल्चरल सोसायटीचे दुसऱ्यांदा निमंत्रण आले. तेव्हा रशियातील जनतेसमोर जेव्हा जेव्हा अण्णाभाऊ गेले तेव्हा रशियन लोकांनी त्यांच्या साहित्यावर किती प्रेम केले याची अण्णांना प्रचिती येत होती. अण्णांच्या साहित्याचा आंतरराष्ट्रीय पातळीवर अनेक साहित्यिक, लेखक, नाटककार व अनुवादकांनी असाच जय जयकार केला. याचा परिणाम म्हणून अण्णांचे साहित्य जर्मन, पोलिश, झेक रिपब्लिकन, रशियन, इंग्रज अशा जागतिक अनेक जागतिक व हिंदी, तेलुगू, कन्नड, तामिळ, मल्याळ या भारतीय भाषांमध्ये भाषांतरित झाले. अशा या महान लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती सिन्नर तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी झाली. एस सी एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज रामनगर येथील आश्रमशाळेमध्ये शालेय साहित्य वाटप करण्यात आले. त्यानंतर दहावी व बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांचा गुणवंत सत्कार करण्यात आला. तसेच एकशे आठ ॲम्ब्युलन्समधील ड्रायव्हरांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला आणि सर्वांचे आलेल्या जयंतीसाठी सर्वांचे समाज बांधवांचे सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत.
सर्व समाज बांधवांना मानाचा जय लहुजी. आज या ठिकाणी विश्वविख्यात साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सिन्नर तालुका उत्सव कमिटीच्या वतीने या ठिकाणी हे आयोजन करण्यात आलं होतं आणि या उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय कोकाटे साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेत. त्याचप्रमाणे युवा नेते उदयभाऊ सांगळे यांनी या ठिकाणी कार्यक्रमाची उपस्थिती लावली आणि या कार्यक्रमामध्ये आमच्या उत्सव कमिटीच्या वतीने वेगवेगळ्या प्रकारचे सन्मान या ठिकाणी आयोजित केले होते. त्यामध्ये मला असं सांगावंसं वाटतं की जे जे व्यक्ती आपला जीव अगदी जोखीममध्ये टाकून आपल्या समाजाची सेवा करत असतात असे एकशे आठ ॲम्ब्युलन्सवाले या सन्माननीय व्यक्तींचा या ठिकाणी उत्सव कमिटीच्या वतीने सन्मान करण्यात आला. आणि ही जी कल्पना होती, आमचे योगेश भाऊ जाधव असतील, विजयभाऊ दोडके असतील, कांबळे सर असतील आणि सर्व आमचे सन्माननीय पदाधिकारी असतील, या सर्वांच्या संकल्पनेतून ही या ठिकाणी योजना राबवली गेली आणि अतिशय छान हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. त्याचप्रमाणे समाजातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला आणि अशा प्रकारे या कमिटीने अतिशय चांगलं असं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने ही जयंती अतिशय चांगल्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झाली असं मला वाटतं. अजून मला सांगावंसं वाटतं की वरुण राजाची कृपा या ठिकाणी भरपूर झालेली आहे आणि त्यामुळे कार्यक्रमाला थोडासा उशीर झाला. सर्वांना मी दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त लाख लाख शुभेच्छा देतो.
जय लहुजी, जय भीम, जय अण्णाभाऊ. खरं खऱ्या अर्थाने एक ऑगस्ट हा दिन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जयंती उत्सव हा मानला जातो. तालुक्यामध्ये अनेक विविध प्रकारचे जयंती उत्सव होत असतात. त्याचप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंती निमित्ताने सिन्नर तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी सिन्नर तालुक्या जयंती उत्सवाचे अध्यक्ष सन्माननीय श्री योगेशभाऊ जाधव असतील, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष सर्व कमिटी विजयभाऊ दोडके असतील, राजूजी कांबळे सर असतील, विविध सर्व सदस्य असेल, यांच्या सदस्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत झालं. त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा झाला. त्याचप्रमाणे रुग्णवाहिकेचे काही ड्रायव्हर्स असतील, परिव परिचारिका असतील, यांचा देखील या ठिकाणी सन्मान झाला. आणि या ठिकाणी मी सर्व समाज बांधवांना डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंती जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
स्वराज्य जननी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याचे थोरले धनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, शिवजयंती जनक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले. आणि आज मला ज्यांच्या इथं बोलता आलं आणि कुठला जात धर्म पंथ यापेक्षा सर्वश्रेष्ठ ग्रंथाचा अवलंब ज्याने केला आहे ते साहित्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. इथं या कार्यक्रमाचे संयोजक आयोजक प्रथमतः सर्वांना मी विनम्र अभिवादन करतो. माझ्या बोलण्याला सुरुवात करतो.
खरं तर मित्र भाऊ मित्रांनो, अण्णाभाऊ साठे म्हणजे कोण कोण आहेत हे अण्णाभाऊ साठे? दलित, गरीब, कष्टकरी, शेतकरी शेतकरी लोकांच्या वेदना शब्दातून सामर्थ्याने मांडणारे महाराष्ट्राचे लोकशाहीर म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अरे हे जग कष्टकऱ्यांचे, हे जग शेतकऱ्यांचं आहे, हे जग जग शेतकऱ्याचं आहे. तोच या विश्वाचा धनी आहे, तोच या दुनियाचा राजा आहे, असा दावा सिद्ध करून दाखवणारे जगातील कामगारांचा बुलंद आवाज म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अरे शाळा शिकून कोणीही मोठं होऊ शकतं, पण विना शाळेत गेलेला किती विद्वान असेल, किती बुद्धिमान असेल याची तुम्ही कल्पना करा. अरे पहिल्या दिवशी अण्णाभाऊ साठे शाळेत गेले, पण जात्यामुळे मास्तरांनी छडी फेकून मारली. मास्तरांनी छडी फेकून मारल्यामुळे अण्णाभाऊ घरी आले आणि त्यानं दृढ निश्चय केला, मी शाळेत न जाता शिक्षण घेऊन दाखीन, तरच खरा नावचा तुकाराम, तरच खरा नावचा तुकाराम. आणि वयाच्या अकरा वर्षी पोटाची खळगी भरण्यासाठी अण्णाभाऊ अण्णाभाऊंना वाटेगाव सोडावं लागलं. वा वाटेगाव ते मुंबई दोनशे सत्तावीस मैल म्हणजे साडेचारशे किलोमीटर अण्णाभाऊ साठेंनी पायी अनवाणी अनवाणी पायाचा प्रवास करण्याची वेळ त्यांच्यावरती आली. अण्णाभाऊ साठे मुंबईत आले. मुंबईत आल्याच्या नंतर अण्णाभाऊ साठेंना हमालीचं काम करावं लागलं. हमालीचं काम करत असताना डोळ्यावर डोळ्यावर कपड्याचा बोजा घेऊन अण्णाभाऊ साठे मुंबईत फिरत असताना रस्त्यावरचे बोर्ड वाचायचे आणि घरी आले होते गिरवायचे. मग कुठं त्यांची लिहाय वाचायला सुरुवात झाली. मग
Hello friends, my name is Shubhda Vijay Dodke. Today I am going to speak about Anna Bhau Sathe. Friends, many great men, social workers and social reformers have become in our country till date. Anna Bhau Sathe is also one of such great social reformers. Anna Bhau's full name is Tukaram Bhaurao Sathe. He is also called Shivshahir because he composed many povadas on Shivaji Maharaj. Along with this, he also wrote a biography on the life of Shivaji Maharaj, which he later translated into Russian language as well. A tribe that was branded and criminals during the British rule. Anna Bhau Sathe is born in such family. Anna Bhau Sathe is born on one August nineteen twenty in traditional Matang family. Anna Bhau could not complete her school because due to financial situation. We know him as a Shahir, the author of Povadas, Lavnis, but apart from Povadas, Anna Bhau Sathe had also written many excellent novels. Now,